अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर रथसप्तमी येत आहे आणि रथसप्तमीला आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये बऱ्याचशा महिला हा उपवास करतात. अगदी सात दिवस सूर्यनारायणाचा उपवास करून सूर्यनारायणाची रोजच्या रोज पूजाही करतात आणि सातव्या दिवशी आपण दूध गौरीवरती दूध ओतू घालवतो, याची विधिवत पूजाही असते. तर हा उपवास का करावा, या पाठीमागे काय कथा आहे? सूर्यनारायण या दिवशी सात घोड्यांच्या रथामध्ये बसून प्रवास करत असतात, तर काय कारण असेल आणि या पाठीमागची काय पौराणिक कथा असेल? आदित्य रानूबाई यांची आपण कथा आज आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहे. बघा महिलांनो, ज्या महिला उपवास करतात सूर्यनारायणचा त्या महिलांनी तरी आवर्जून ही कथा ऐकावी. बघा, तुम्ही उपवास करत आहात पण तुम्हाला कत या पाठीमागचं कारण, या सूर्यनारायण उपवासाचं महत्त्व तरी माहीत पाहिजे ना. त्यासाठी तुम्ही ही कथा आवर्जून ऐकवा किंवा जे कोणी हे व्हिडिओ पाहतात त्यांनी जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या सात दिवस जे विधिव्रत व्रत करतात त्या पाठीमागचं नेमकं काय कारण असावं हे नेमकं लक्षात येईल. तर जो कोणी भावी भक्त सूर्यनारायणाची ही कथा ऐकेल, आदित्य रानूबाई यांची कथा ऐकेल, त्याच्यावरती नक्कीच सूर्यदेवांची, सूर्यनारायणाची कृपा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला आपण आपल्या कथेकडे वळूयात. एक आटपाट नगर असतं आणि या आटपाट नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होतं. ब्राह्मण राहत होता. ब्राह्मण रोजच्या रोज देवपूजा करत असे आणि त्याची नित्य देवपूजा चालू असायची. तर या देवपूजेसाठी त्या ब्राह्मणाला रोज फुले, दुर्वा लागत असायच्या. त्यामुळे तो रानात जंगलामध्ये ती फुलं आणि दुर्वा आणण्यासाठी जायचा. एक दिवस त्याच्या नजरेस दोन कन्या पडल्या. पण या कन्या होत्या तरी कोण? तर या कन्या एक होती नागकन्या आणि एक होती देवकन्या. या दोन कन्या तिथे पूजा करताना त्याला दिसत होत्या. देवकन्या आणि नागकन्या या दोघी वसा वसत होत्या आणि वसा वसत असताना ब्राह्मणाच्या नजरेस पडल्या. त्या ब्राह्मणाने विचारलं, काय ग, कसला वसा वसताय? तर त्यांनी ब्राह्मण त्या दोघींना म्हणे, बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. तर त्या दोघी कन्या म्हणे, तुला रे वसा कशाला हवाय? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तर ब्राह्मण म्हणाला, उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा त्या दोघी कन्या श्रावण मास येईल, त्या दोघी कन्या त्या ब्राह्मणाला सांगू लागल्या. त्या कोणता वसा वसत आहेत त्या त्या ब्राह्मणाला सांगू लागल्या. श्रावण महिना येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौनाने म्हणजेच मुकाट्यानं उठावं आणि वस्त्रासहित स्नान करायचं, अन्नदोक पाणी आणावं, विड्यांच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा.
जोडगळ सरी द्यावी, ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशांचं उद्यापन करावं. देवकन्या आणि नागकन्या यांनी ब्राह्मणाला दिला आणि त्या ब्राह्मणाने तो वसा घेतला आणि ती वसा पूर्ण केला आणि त्या ब्राह्मणाला सूर्यनारायण प्रसन्न झाले आणि ब्राह्मणाच्या घरी भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावं बोलावं धाडलं. राणीने ब्राह्मणाला बोला बोलावणं धाडलं. ब्राह्मणाला भीती वाटू लागली. ब्राह्मण कापू लागला, घाबरू लागला की राणीने कशासाठी बोलावलं असेल. पण राणी म्हणाली, तर तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं, भिवू नका, घाबरू नका, कापू नका. तेव्हा राणी ब्राह्मणाला म्हणाली, तुमच्या मुली बाहेर देण्यापेक्षा आमच्या घरी द्या. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली तुम्हाला आम्ही गरिबाच्या मुली कशा देऊ? तुम्ही दासी कराल, भटकी कराल. राणी म्हणाली, दासी करणार नाही, भटकी करणार नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू, असं राणी त्या ब्राह्मणाला म्हणाली. आणि आ त्या ब्राह्मणांच्या मुलींसाठी राणीने मागणं घातलं. राणीचे आणि ब्राह्मणाचे बोलणे लग्नाचे बोलणे ठरले. लग्नही जमलं आणि मार्गशीर्षाचा महिना आला. ब्राह्मणानं आपल्या दोन्ही मुलींचं लग्न लावून दिलं. एक मुलगी राजाच्या घरी दिली आणि दुसरी प्रधानांच्या घरी दिली. विवाह ठरल्याप्रमाणे विवाह संपन्न झाला. दोन्ही मुली घरी नांदायला गेल्या. एक राजाच्या घरी गेली, एक प्रधानांच्या घरी गेली. अशी करत बारा वर्ष लोटली आणि तरीही ब्राह्मण आपल्या मुलीकडे गेला नाही किंवा मुलींचा समाचार घेतला नाही. एक दिवस ब्राह्मण आपल्या मुलींना भेटायला राजाच्या घरी गेला. मुलीने भेटायला जाताच वडिलांना पाणी दिले, बसायला पाट दिला, हात पाय धुवायला पाणी दिले. गूळ खा, पाणी प्या मुलीला म्हणाले. पण ब्राह्मण ब्राह्मण त्या मुलीला बाप म्हणाला, पाणी पिणार नाही आणि गुळही खाणार नाही, तुला एक व्रत करायचे आहे, ते व्रत तू कर. तर मुलगी म्हणाली, बाबा आता ब राजा पारधीला जाणार आहे, माझ्याकडे वेळ नाही, राजाला जेवायला उशीर होत आहे. तोच त्याच्या मनामध्ये राग आला, ब्राह्मणाच्या मनामध्ये राग आला. ब्राह्मण तिथून निघाला. तिथून ब्राह्मण निघाल्यावर थेट प्रधानांच्या घरी गेला. तिथे दुसरी मुलगी होती. त्या मुलीच्या घरी गेला आणि बाप आलाय पाहून मुलीनं बसायला पाट टाकला, पहिला पाणी दिले आणि हात हात पाय धुवायला सुद्धा पाणी दिले आणि बाबा गूळ खा, पाणी प्या म्हणाले. पण ब्राह्मणाला म्हणजेच बापाला लेकीच्या घरी बसायला टाईम नव्हता. ब्राह्मण म्हणे, तुला एक कहाणी करायची आहे, तू ती कहाणी ऐकून घे, मी सांगतो ती कहाणी ऐक आणि ती कहाणी तू कर. मुलगी म्हणाली, बाबा तुमची कहाणी नाही ऐकणार तर कोणाची ऐकणार? तर मुलगी घरामध्ये गेली आणि उतरंडीतील सहा उतरंडीतील मोती घेऊन आली आणि तीन राजाच्या हातामध्ये दिली आणि तीन स्वतःच्या हातामध्ये घेतली आणि म्हणाली, बाबा सांगा काय तुमची कहाणी आहे?
ब्राह्मणाने ती कहाणी सांगितली आणि लेकीने चित्तभावाने मनोभावे ऐकून घेतली आणि तिनं ती कहाणी त्या क सांगितल्याप्रमाणे ते ती कहाणी तिनं पूर्ण केली. ते व्रत. ब्राह्मण आपल्या घरी गेला. घरी गेल्यावरती ब्राह्मणाच्या पत्नीने ब्राह्मणाला विचारले, तुम्ही दोन्ही लेकींकडे गेला होता, लेकीच्या संसाराचा काय समाचार आहे, त्यांचा संसार कसा चालला आहे? तर ब्राह्मणाच्या पत्नीने उत्सुकतेने मुलींच्या संसाराबद्दल बापाकडे चर्चा केली. तर ब्राह्मणाने सांगितलं, जी द दारिद्र्यानं ग्रासली आहे, दुःखानं ग्रासली आहे, तिनं कहाणी ऐकून घेतली नाही आणि जी सुखात नांदत आहे, जी भाग्यात नांदत आहे, तिनं कहाणी ऐकून घेतली. आणि इकडे जी दरिद्रीमध्ये राहत होती तिनं आपल्या मुलाला सांगितलं, मावशी तिकडं आनंदात नांदत आहे, घनघर दौलत आहे, जा थोडंसं काय भेटलं तर घेऊन ये. मुलगा गेला आणि पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला, तळ्या तळ्याच्या पा पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी. त्या म्हणतात आम्ही दासी प्रधानांच्या. तर त्या म्हणतात प्रधानांच्या दासीला, प्रधानांच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. तर त्या दासी जाऊन सांगतात की प्र तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. आणि त्या राणीसुद्धा त्या दासींपाशी निरोप पाठवते की जा त्याला घरी घेऊन या, त्याला परसदाराने घेऊन या. दासी त्या मुलाला परसदाराने घरी घेऊन येतात. राणी त्याला खाऊ न्हाऊ घालते आणि आणि त्याला त्या मुलाला सोहळं नेसायला देते. त्या मुलाचा पाहुणचार करून राणी एक कोहळा काढते आणि कोहळा आतून पोखरून त्यामध्ये मोहरा भरते आणि त्याला देते. तो मुलगा तो मोहरा घेतो, तो कोहळा घेऊन तो चालत जात असतो. तर जाताना त्याला वाटेत सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं भेटतात आणि त्याच्या हातचा कोहळा घेतात आणि तो मुलगा नाराज नाराज होतो आणि घरी जातो आणि सगळं जे घडलेला समाचार आहे तो आईला जाऊन सांगतो. तर आईसुद्धा चिंतित होते आणि आईसुद्धा मनातलं मत तिलाही वाईट वाटतं की जे काय होतं नशिबात तेही गेलं, देव देतं आणि कर्म नेतं असं ती म्हणू लागली आणि खूप हळहळ करू लागली. पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा जातो आणि तो तळ्याकाठी जाऊन उभा राहतो. तिथे दासी भेटतात आणि दासींना विचारतो, दासी दासी तुम्ही कोणाच्या? तर दासी म्हणतात आम्ही प्रधानांच्या. तर तोही मुलगा म्हणतो, जाऊन तुमच्या राणीला सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आलेला आहे आणि तो तळ्याकाठी उभा राहिलेला आहे. दासी तो निरोप घेऊन राणीकडे जातात आणि राणीला सांगतात, राणी राणीसाहेब तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, तो तळ्याकाठी उभा राहिलेला आहे. तर दासी राणी त्या दासींना सांगत असते. राणीने सांगितल्याप्रमाणे दासी त्या मुलाला घरी घेऊन येतात आणि राणी त्या मुलाला खाऊ घाल खाऊ पिऊ घालते, न्हाऊ घालते आणि पुन्हा त्या मुलापाशी त्या मुलापाशी मोहऱ्याचा भरलेला भोपळा देतात. भोपळ्यामध्ये त्या मोहरा भरून त्या मुलाला देतात. तो मुलगा पुन्हा एकदा घरी जातो आणि जाताना वाटेत त्याला सूर्यनारायण भेटतो. आणि सूर्यनारायण हे गुराख्याच्या रूपामध्ये मी भेटतात आणि त्या मुलाच्या हाती जो भोपळा आहे, जो भरलेला मोहऱ्यांनी, तो भोपळा काढून घेतात. तो मुलगा पुन्हा रडत रडत घरी जातो. सर्व झालेला हकीकत आईला सांगतो. आई पुन्हा म्हणते, कर्म दैव देतं आणि कर्म नेतं. आई पुन्हा नाराज होते. तो मुलगा पुन्हा आईपाशी रडू लागतो आणि हे असंच चालू राहतं. पुन्हा तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा येतो, तळ्याकाठी उभा राहतो आणि तिथं दासींना म्हणतो, दासी दासी तुम्ही कोणाच्या? तर दासी म्हणतात, आम्ही दासी प्रधानांच्या. तेव्हा तो मुलगा त्यांना पुन्हा एकदा म्हणतो की तुमच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आलेला आहे. तेव्हा तो निरोप घेऊन दासी राणीकडे जाते आणि राणीला हा निरोप देते. तेव्हा राणी त्या बालकाला घेऊन या घरी असं सांगत असते. त्या दासी त्या बालकाला घरी घेऊन येतात, न्हाऊ घालतात, खाऊ घालतात आणि त्याला सोहळं नेसाय देतात. आणि पुन्हा एकदा राणी त्याच्यापाशी नारळ पोखरून नारळामध्ये मोहरा भरून देत असते आणि ह्या मोहरा त्याला जाताना सांगत असते की ह्या मोहरा कुठेही सांडू नको आणि हा नारळ कुठेही खाली ठेवू नको. तो मुलगा रस्त्याने जात असतो आणि जाता जाता त्याच्याकडनं तो नारळ जाता तर रस्त्यानं त्याला खूप तहान लागते. चालून चालून थकलेला, भुकलेला, अगदी तो दमून जातो आणि त्याला तहान लागते. रस्त्यामध्ये त्याला एक विहीर दिसते. मग तो विहिरीमध्ये पाणी पिण्यासाठी उतरतो आणि तो नारळ जेव्हा नारळ वरती ठेवतो आणि तो पाणी पिण्याला खाली उतरतो. जसं मावशीने सांगितलं होतं की नारळ खाली ठेवू नको आणि कुठे थांबूही नको, पण तो मुलगा तीच चूक करतो. मध्ये थांबतो आणि नारळ खाली ठेवतो आणि पाणी पिण्यासाठी विहिरीत उतरतो आणि तो नारळ, तो मुलगा खाली विहिरीत उतरला की नारळसुद्धा गडगडून खाली विहिरीत पडतो. पुन्हा एकदा त्या मुलाला आठवतं की मावशीनं आपल्याला सांगितलं होतं, पण तेच घडलं. तो मुलगा पुन्हा एकदा निराश होतो, हताश होतो आणि घरी जातो आणि झालेली सर्व हकीकत आईला सांगतो. आईला सांगतो, देवाने दिलं, मावशीनं दिलं, पण ते पाण्यामध्ये बुडालं. आई पुन्हा एकदा हळहळ व्यक्त करते. आईलाही खूप वाईट वाटतं की काहीच हाती लागत नाही, नशिबात काहीच मिळत नाही. परत चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. दासीलाही पहिल्याप्रमाणेच घडलं. दासीने त्याला घरी नेलं, न्हाऊ घाऊ खाऊ घातलं आणि राणीने त्याला पि पिवळे पितांबर नेसवलं आणि जाता जाताना त्याच्यापाशी दह्याची शिदोरी दिली आणि दह्याच्या शिदोरीमध्ये मोहरा घालून दिल्या. हा मुलगा पुन्हा एकदा रस्त्याने निघाला, वाटेत चालू लागला आणि वाटेत चालताना वरून घार आली आणि घारीने ती दह्याची शिदोरी पळवली आणि तो मुलगा मुलाच्या हातून ती दह्याची शिदोरी निसटली आणि तो का जो घार होती ती सूर्यनारायणच्या रूपात येऊन ती घार घारीने दह्याची शिदोरी पळवली. पुन्हा एकदा त्या मुलाच्या हातून तेही गेलं. मुलगा पुन्हा एकदा नाराज होऊन हताश होऊन घरी गेला आणि झालेलं आईला सांगितलं. आई म्हणते, बाळा काय दिलं मावशीनं? तर तो सांगतो जी झालेली हकीकत सांगत असतो. आणि आईला पुन्हा एकदा वाईट वाटतं की ती चार वेळा दिलं बहिणीनं आणि चारही वेळा नशिबातलं गेलं. मग पुन्हा एकदा पाचव्या आदितवारी ती बहीण विचार करते की चार वेळा मुलांना पाठवलं पण चार वेळा नशिबानं देवानं नशिबातलं नेलं. स्वतःच उठते आणि स्वतः त्या तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहते आणि दासींना निरोप देते. दासी स्वतः येते, राणीला निरोप देतात आणि राणी स्वतः येते आणि बहिणीला घरी घेऊन जाते. राणी आपल्या बहिणीला परसदाराने घरात घेऊन जाते, बसायला पाट देते आणि न्हाऊ घालते, खाऊ घालते. आणि त्यावेळेस राणीचं आदितवाराची कहाणी चालू असते आणि त्या बहिणीला ती त्यावेळेस ती बहीण तिला पाहून म्हणते की तू हे काय करतेस, तू कुठला वसा घेतला आहेस तो मला सांग. तेव्हा बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तर तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं सांगितलं. मग ती बहीण बहिणीच्या घरी राहिली. तिनं तिथंच राहून ते ती कहाणी ती व्रत केलं. श्रावण आला आणि तिनं सूर्यनारायण श्रावण आला नंतरनं बहिणीने सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची तिनं पूजा सुरू केली आणि पूजा सुरू करताच इकडे राजाला भाग्य आलं आणि राजाला राजाचं राज्य परत मिळालं. आणि बहिणीची मुलं सांगू लागली, मावशी मावशी तुला छत्र आले, चामरं आली, पाईक आले, परवर आले. तेव्हा मावशी म्हणती, मला रे मला रे पापिनीला छत्र कुठली, चामरं कुठली, पाईक कुठले, परकर कुठे? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बो राजाऊ राजा बोलावू आला. राजा आला तरी घरी जायला निघाली आणि बहिणीने एकमेकींना आहेर केले आणि वाटेने जात असताना वाट चालता चालता राणी तिच्या नगरात पोचली आणि तिचं वैभव तिला परत मिळालं. राणी पुन्हा स गुण्यागोविंदानं संसार करू लागली. घरी आल्यावरती राणीनं पहिल्या मजलीत स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांनाही वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा राणीला आपल्या कहाणीची आठवण झाली. तेव्हा ती मुलांना आणि प राजाला म्हणाली, क करारे करारे हाहाकार पिटारे डोंगारा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. सर्व नगरात डांगोरा पिटला जातो. आणि तेव्हा एक लाकडतोडी म्हणतो, तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? तेव्हा माझं पोट भरलं पाहिजे ना, असं म्हणून तो राणीकडे आला.
तेव्हा राणी त्याला तशी सहा मूल्य राणीनं घेऊन तीन त्याला हाती दिली आणि तीन आपल्या हातात ठेवली. मनोभावे जी कहाणी होती ती कहाणी सांगितली आणि चित्तभावे त्यानं ती त्या त्यानं ती ऐकूनही घेतली आणि त्याची लाकडाची मोळी ही सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यास एवढंच फळ, मग वसा घेतल्यानं काय फळ? तर काय वसा आहे तो मला सांगा. तेव्हा राणी म्हणते, तुला रे का सांगू, घेतला वसा टाकशील, उतशील आणि मातशील. तेव्हा तो म्हणतो, उतणार नाही, मातणार नाही आणि घेतला वसा टाकणार नाही. असं म्हणताच राणीने त्याला तो वसा सांगितला. पुढं दुसऱ्या मजल्यात गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढला, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. तेव्हा राणी पुन्हा एकदा म्हणाली, करा रे हाहाकार, पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्याच्या मळ्यात काहीच पिकत नाही. डांगोरा पिटल्यावरती एक माळी आला आणि तो म्हणाला, माझ्या मळ्यात पिकतही नाही आणि विहिरीला पाणीही लागत नाही. असा एक माळी चिंतेने रडत बसला होता. तर तो त्याला राणीने हाक मारली आणि त्यानं ती बाईची कहाणी त्यानं ती कहाणी सांगितली. तो आला, राणीने सहा मोती घेत घेऊन तीन आपण घेतली आणि तीन त्याच्या हातात दिली. राणीची कहाणी मनोभावे राणीने ती कहाणी मनोभावे सांगितली. चित्तभावाने माळ्यानं ऐकलीसुद्धा आणि माळ्याच्या मळ्यात पिकू लागलं, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्यावर काय फळ असेल, काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीनं त्याला तो वसा सांगितला. पुन्हा राणी तिसऱ्या मजल्यात गेली आणि राजाला वाढलं, मुलांनाही वाढलं आणि आपलं पाणी वाढून घेतलं. तेव्हा राणीला कहाणीची आठवण झाली आणि राणीनं हाहाकार केला, पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का बघा. तेव्हा तेव्हा समजलं, एक आजी रडत बसली होती. तिचा मुलगा रानात गेला आणि डोहात बुडाला. तेव्हा ती म्हातारी रडत बसली होती. त्या म्हातारीला बोलवण्यात आलं आणि त्या म्हातारीकडून सगळी हकीकत ऐकून घेतली. राणीने पुन्हा त्या म्हातारी आजीला राणीने सहा मोती आणली आणि त्यातील तीन आजी म्हातारीच्या हातावर ठेवली आणि तीन स्वतःच्या हातावरती. आणि ती का कहाणी ती वसा आजीला सांगितला, म्हातारीला सांगितला. आणि तो सांगताच म्हातारीचा मुलगा जो डोहामध्ये बुडाला होता, सर्पाने खाल्ला होता, तो मुलगा पुन्हा आला. तेव्हा म्हातारी आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकताच एव कहाणी ऐकताच एवढा मोठा चमत्कार झाला आणि मग वसा घेतल्यावरती कित वसा घेतल्यावर तर किती फायदा होईल. मग राणीने त्याही आजीला ने नेहमीप्रमाणे वसा सांगितला.
पुढे चौथ्या मजल्यात गेली. स्वयंपाक केला, राजालाही वाढलं, मुलांनाही वाढलं आणि आपणही वाढून घेतलं. तेव्हा राणीला कहाणीची आठवण झाली आणि राणी म्हणाली, करा रे हाहाकार, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. पण उपाशी तर कोणी नाही. काना डोळा, मांसाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता आणि त्याच्या त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं, पालथा झाला, पा ओतलं, पालथा होता तो उतारा केला. सहा मोते होती, सहा मोते घेतली, तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली आणि तीन मोते राणीने आपण घेतली. राणीने मनोभावे कहाणी सांगितली, ती त्यानं ऐकली, त्याला हातपाय आले आणि देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकताच एवढं फळ, मग वसा घेतल्यानं काय फळ, काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने त्यालाही वसा सांगितला. अशा प्रकारे पाचव्या मुक्कामाला राणी घरी आली आणि घरी आल्यावर राणीने स्वयंपाक केला आणि सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले, लोह व अंगार पाणी तापवलं, पंचपक्वान जेवायला केली आणि सूर्यनारायणाला जेवायला बसवले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं कोणा पापिनीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं. तिनं आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचारले. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कोणा डोळा मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही साता उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर अशा प्रकारे आदित्य रानूबाईची कहाणी आपण सर्वांनी ऐकली. ही कहाणी तुम्ही आवर्जून शे ऐकल्याबद्दल किंवा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि ही कहाणी ज्यांनी शेवटपर्यंत ऐकली त्यांच्यावरती सूर्यनारायणची कृपा नक्कीच राहते. तर येत्या सूर्यनारायणच्या उपवासाला म्हणजे रथसप्तमीपर्यंत ही कहाणी जो ऐकेल त्याची इच्छा त्वरित सूर्यनारायण पूर्ण करतात. तर ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कृपया करून व्हिडिओला लाईक करा. ही कहाणी जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा ते व्हिडिओला लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन छानशा व्हिडिओसोबत.